हॅलो, हाय, नमस्कार गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथे आम्ही निघालेलो होतो पंढरपूरला जाण्यासाठी, कारण आषाढी एकादशी होते. आषाढी एकादशी म्हणलं की पंढरपूर तर आठवतंच. तर आम्हाला इथं आधीपासून आमचं काही प्लॅन नसल्यामुळं आम्ही रिझर्वेशन वगैरे काही करून घेतलेला नव्हता. आम्ही आधी बसनं जाणार होतो, पण मला बसचा प्रवास जास्त जमत नाही, त्यामुळं आम्ही ट्रेनच न जायचं ठरवलं. मग लगेच इथं ट्रेनचं तिकीट काढून घेतलं. आता ट्रेनमध्ये जागा मिळेल की नाही म्हणून असं वाटत होतं मला आम्हाला, पण म्हणतात ना इच्छा तिथे मार्ग म्हणून, तर आम्हाला ट्रेनमध्ये जागा पण मिळाली. जागा मिळाल्यानंतर मस्त असं बसून मस्त व्ह्यू एन्जॉय करत आम्ही बघता बघता कव्वा ते सोलापूर आलं कळालंच नाही. लगेच सोलापूरला उतरल्यानंतर आम्हाला जायचं होतं तिथून बसनं पंढरपूरची बस घेतल्या. त्याच्यामध्ये पण खूप भीड होती. एक बस सोडली, मग दुसऱ्या बसमध्ये बसले आम्ही. जास्त भीड असल्यामुळं ना खूप जाम लागून होता पुढे, गाड्या वगैरे खूप असं जास्तच होते. तर जाममुळं खूप बस खूप स्लो चालत होती. तर म्हणलं आम्ही आता उतरूनच जाऊया, कारण आता ह्याच्यातच बसल्या ना, त्याच्यात बसत होत्या ना, तर आम्हाला काय 12-1 वाजत होते की काय की पोचायला. तर लगेच इथं 7, 7:30 तर झालेले होते. तर सर्वात आधी इथं चालत गेले आम्ही. चालत चालत गेल्यानंतर खूप तुम्ही बघू शकता खूप भीड होती, जास्तच भीड झाली होती. आम्हाला खूप एक्साइटमेंट पण होती, कारण आम्ही पहिल्यांदाच असं तिघी कुठेतरी जातोय.
जाते वेळेस जेवढं जमलं तेवढं मी व्लॉग घेतला होता. त्यानंतर तिथे गेल्यानंतर आम्हाला सगळं आवरायचं पण होतं, म्हणून फोनमध्येच ठेवून टाकला मी. मग चंद्रभागेमध्ये आंघोळ वगैरे करून आम्ही जिथे थांबलो होतो तिथे गेलो. ते गेल्यानंतर तिथून दिंडी निघणार होती नगर प्रदक्षिणासाठी. मग फराळ वगैरे करून नगर प्रदक्षिणासाठी निघालो. मग तिथं त्या मावशांची एनर्जी बघून मी तर शॉक झाले होते, कारण खूप छान असं गाणे वगैरे म्हणत करत होते ते. ह्या एजमध्ये पण तेवढी एनर्जी म्हटलं तर नेक्स्ट लेवल आहे त्यांची. एकादशी दिवशी तर नगर प्रदक्षिणा घालून झालेली होती. मग त्या दिवशी आम्ही खूप दमल्या होत्या, तर दर्शनाला काही थांबल्या नाही आम्ही, कारण खूप 24 घंटे लागला तर दुसऱ्याला विचारल्या होत्या, तर आम्ही ते म्हणत होते कोणी 12 घंटे, कोणी 15 घंटे म्हणत होते, त्यामुळे आम्ही काही थांबल्या नाही. मग दुसऱ्या दिवशी द्वादश सोडून 2 वाजता थांबल्या होत्या. 2 वाजता थांबल्यानंतर आम्हाला पण दुपारच्या 2ला थांबल्या तर रात्रीच्या 2-2:30ला दर्शन झालेलं होतं. दर्शन तर खूप मस्त झालेलं होतं. दर्शन करून झाल्यानंतर 1-2 तास आराम केला. आराम केल्यानंतर जे काही थोडी बहुत शॉपिंग करायची होती ते पण करून घेतली. त्याचा काही व्हिडिओ घेता आला नाही मला, ते मी नंतर घरी आल्यावर तुम्हाला काय आणलं ते दाखवेनच. त्यानंतर इथं लगेच घरी येण्यासाठी निघाल्या. येता येता थोडंसं चंद्रभागेचं व्ह्यू पण घेतलं. आजचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.